नमस्कार सर्वांना. फलटण निकोप हॉस्पिटल, जिल्हा सातारा या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहोत. याचे प्रमुख आदरणीय डॉक्टर जे. टी. पोळ साहेब हे या दवाखान्याचे प्रमुख आहेत आणि फलटण निकोप हॉस्पिटलमध्ये धर्मादाय हे चॅरिटी हॉस्पिटल असल्यामुळे या ठिकाणी शासनाच्या वतीने ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांची पारदर्शकपणे या ठिकाणी अंमलबजावणी केली जाते आणि कोणत्याही जाती धर्माचा पेशंट शासकीय नियमानुसार तो जर उत्पन्नाच्या दाखल्यानुसार गरीब असेल, निर्धन असेल, त्याचं उत्पन्न 3 लाखाच्या खाली असेल, त्याचं उत्पन्न तो दारिद्र्यरेषेच्या खालचा असेल तर धर्मादायच्या सगळ्या फॅसिलिटी या हॉस्पिटलमध्ये मोफत दिल्या जातात. त्याला कसल्याही प्रकारचा चार्ज घेतला जात नाही. याची अनेक उदाहरणं गेल्या अनेक महिन्यांमध्ये या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. अनेक पेशंट आम्ही स्वतः दक्षता कमिटीचे मेंबर म्हणून या ठिकाणी पोळ साहेबांकडे पाठवले होते. त्यांचा एकही रुपया न घेता योजनेमधून, धर्मादाय योजनेमधून असेल, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमधून असेल किंवा अन्य योजनेमधून असेल, त्यांनी गोरगरिबांना प्राधान्य देऊन प्राधान्याने ही योजना या ठिकाणी राबवलेली आहे. त्यामुळं आम्ही National Dalit Movement for Justice NDMJ या संघटनेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभारी तर आहोतच. त्याचबरोबर या फलटण आणि सातारा जिल्हा आणि शेजारच्या तालुक्यांमधील गरीब, निर्धन आणि 3 लाखाच्या खाली उत्पन्न असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या नागरिकांना मी विनंती करतो, आवाहन करतो की आपणास कोणत्याही प्रकारचा इजा असल्यास, आजार असल्यास, कोणत्याही प्रकारे उपचार पाहिजे असल्यास, पिवळं रेशन कार्ड असो किंवा केशरी रेशन कार्ड असो, निकोप हॉस्पिटल माननीय आदरणीय डॉक्टर जे. टी. पोळ साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला या सर्व सोयी सुविधा मोफत दिल्या जातील, योजनेमध्ये बसवलं जाईल. या ठिकाणचे सोशल वर्कर, या ठिकाणचे डॉक्टर हे सगळे तुमच्या स्वागतासाठी आणि तुम्हाला हे योजना देण्यासाठी कटिबद्ध आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून आणि अनेक महिन्यांपासून ही चांगली पारदर्शक योजना ही या ठिकाणी राबवली जात आहे, हेही मी या ठिकाणी सांगतो. आदरणीय जिल्हाधिकारी यांनी जो संविधान प्रसार प्रचाराचा आणि आरोग्यविषयक योजनांचा प्रसार प्रचार करण्यासाठी जो आदेश काढलेला आहे, त्या आदेशातील मुद्दा क्रमांक 9 नुसार प्रत्येक गावामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या वस्त्यांमध्ये आणि दुर्बल घटकांच्या वस्त्यांमध्ये ही आरोग्य शिबिरं राबवावीत धर्मादाय हॉस्पिटलने आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजने योजनेअंतर्गत अंगीकृत रुग्णालयांनी ती राबवावीत असा आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेला आहे आणि त्या आदेशाची अंमलबजावणी देखील या ठिकाणी आदरणीय डॉक्टर जे. टी. पोळ यांनी खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्यांनी आताच आमच्या शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे की गरजू गावामध्ये ज्या ठिकाणी गरज असेल त्या ठिकाणी तुम्ही कधीही सांगा, तिथं मी आरोग्य शिबिर लावेन, बाकीच्याही सवलती त्या ठिकाणी आपण त्यांना देऊ आणि त्याच्यातून त्या शिबिरातून जर कुणाची शस्त्रक्रिया असेल किंवा कुणाला उपचार असेल तर तोही पुढील उपचार आपण योजनेमधून आणि अन्य योजनेमधून कसा करता येईल याच्याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. म्हणून निसंकोच तुम्ही या दवाखान्यामध्ये यावं आणि शासनाच्या योजनांचा फायदा घ्यावा अशी मी विनंती तुम्हाला करत आहे. धन्यवाद.